निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
रायतेवाडी येथे आमदार अमोल खताळ यांनी वाळूचा डंपर पकडलाय. दोघा वाळू तस्करांसह डंपर चालकावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील समनापूर येथे साठवून ठेवलेली वाळू डंपरमध्ये भरून घेऊन जात असताना रायतेवाडी शिवारातील तनपूरवाडी रस्त्यावरती आमदार अमोल खताळ यांनी स्वतः रविवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास तीन ब्रास वाळू भरलेला डंपर पकडून पोलिसांच्या हवाली केला आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दोघा वाळू तस्करांसह एका डंपर चालकावर गुन्हा दाखल केला आहे. आमदार अमोल खताळ हे रायतेवाडी येथे एका कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना तनपूरवाडी रस्त्यावरून वाळूने भरलेला डंपर येताना दिसला. त्याच क्षणी स्वतः आमदार खताळ यांनी आपले वाहन थांबवलं, खाली उतरले आणि त्या डंपर चालकाकडे विचारपूस करत चांगलेच त्याला धारेवर धरलं. त्यावेळी डंपर चालकानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर स्वतः आमदार अमोल खताळ यांनी ही माहिती तहसीलदार धीरज मांजरे यांना भ्रमणध्वनीद्वारे दिली. पोलिसात गुन्हा दाखल करण्याचा आदेश देखील यावेळी तहसीलदारांना दिला. त्यानुसार महसूल व पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पथकानं वाळूने भरलेला दहा लाख रुपये किमतीचा डंपर आणि पंधरा हजार रुपये किमतीची तीन ब्रास वाळू असा एकूण दहा लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत संगमनेर शहर पोलिसात सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी यांनी शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी डंपर चालक अरबाज इसाक इनामदार वय वर्षे चोवीस राहणार सावरगाव घुले तालुका संगमनेर, तसेच वाळू तस्कर शुभम सारंगधर वामन राहणार कोल्हेवाडी तालुका संगमनेर व गोरख हसे राहणार समनापूर यांच्या विरोधात पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल भांगरे हे करत आहेत. Rajsatta news bureau, Sangamner.
Permit आहे का रे तुझ्याकडे? परमिट आहे का रे? कुठून काढली वाळू?
मी यांचेच आहे. गोरा.
कोण रे घासे?
तू आधी काय म्हटलं काय?
मी काहीच म्हणणार नाही.
हा, कोणाची? कुठून आणली वाळू?
गोरा घरचे
कुठून आणली?
वावरातले आणले उपसून तयार.
वावरातली वाळू आहे का ओली वाळू?
कोणत्या वावरात?
अहो, घरीच तयार करतात.
ही ओली वाळू.
कोणत्या वावरातली?
वाड्यातले वाळसार आणलं वड्यातलं वाळा.
हा, परवानगी तुला? मी रायतवाडी जाता, मला पुढं डंपर आहे, पूर्ण वाळूने भरलाय. मी आता तिथं थांबलोय स्वतः. लगेच पथक पाठवा तुमचं आणि गाडी जमा करायची, अजिबात सोडायची नाही. गुन्हे दाखल करा त्यांच्यावरती.
रायतेवाडीमध्ये फाट कोणता रस्ता आहे रा?
हा तनपुरवाडी रस्ता आहे तनपूर.
वीटभट्टीच्या पुढं. तनपूरवाडी रस्त्याला आहे. वीटभट्टीच्या. तिथं माझे माणसं थांबवतो, ते थांबतील, गाडी ताब्यात घ्या. माझा हे राहील सागर पावसे इथं, सागर पावसे थांबवली इथं. हा, मी सांगतो त्याला, तुम्हाला फोन करला तो फोन कर. हे रे नाईटला तुम्ही का काय हप्ते घेऊन बसता का?
हो सर, हो सर.
हा, लाज वाटतं का तुम्हाला?
नाही सर.
कस काय गाडी चालू आहे? दिवस रात्र चालू आहे, स्थानिक सांगू राहिले. नाईट चालू तुम्ही ना आज? अर्धा तास झाला मी इथं आमदार गाडी अडवतोय आणि तुम्ही झोपा काढता का?
म्हणजे असं काहीच नाही.
हा, किती वाजता फोन आला तुम्हाला तहसीलदारचा?
फोन आला लगेच आलो सरांचा फोन आला लगेच आलो. आपलं लोकेशन आलं लोकेशन आम्हाला सारखं नाही.
संगमनेरचं वातावरण खराब करू राहिले तुम्ही लोक. वाळूचे दिवस रात्र वाळू चालला तुमच्या आधिपत्याखाली. समनापूर तुमच्याकडून तुम्ही गणेश जायचे, त्याची गाडी आहे, तो तिथं मस्त वाळू काढितोय, त्याच्या जमिनीतून काढतोय, नदीतून आणतोय. दिवसा चालू आहे कार्यक्रम, रात्री चालू आहे. किती वेळ पोलीस गाडीला?
बारसे साहेब फोन कर.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.